14 वर्षीय अल्पवयीन मुलगी शाळेत जाताना विनयभंग, 60 वर्षीय इसमाविरुद्ध गुन्हा दाखल. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलगी शाळेत जात असताना तिला आमिष दाखवून अश्लील हावभाव करत 60 वर्षीय विश्वनाथ नरोडे नावाचा इसमाने विनयभंग केल्याचे धक्कादायक प्रकार घडला असून संदर्भात पीडिताच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विश्वनाथ नरोडे यांच्या विरुद्धात BNS कलम 78, 79 अन्वये श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करताच पोलिसांनी तात्काळ आरोपीस ताब्यात घेण्याची माहिती असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जाहिराती व बातमीसाठी संपर्क 9225596802.
श्रीरामपूर शहरातील एक पीडित अल्पवयीन मुलगी वय वर्ष 14 ही शाळेत दररोज शाळेत जात असताना तिच्या परिचयाचा इसम नामे विश्वनाथ नरोडे, वय वर्ष 60, हा तिच्या शाळेच्या रस्त्यामध्ये उभा राहून तिला हातवारे करत असे. तसेच तिला काहीतरी आमिष दाखवून आपण फिरायला जाऊ, जेवायला जाऊ वगैरे आमिष दाखवत असे व तिचा रोज पाठलाग करत असे. याबाबत पीडितेच्या आईला माहिती मिळाल्यानंतर तिने तिच्या भावाच्या मदतीने सदर इसमांना ताब्यात घेऊन जाब विचारला आणि त्या पीडित मुलीच्या आईने पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून नमूद विश्वनाथ नरोडे याच्या विरुद्ध BNS कलम 78, 79 तसेच पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास करीत आहोत.